नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये येणार आता या ठिकाणी दोनशेची तेजी पण कधी? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार आता सोयाबीनच्या दरामध्ये दोनशेची तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओला पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी पण कधी? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार आता सोयाबीनच्या दरामध्ये दोनशेची तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची या ठिकाणी बाजारभावाची एकंदर परिस्थिती आणि या सर्वांचा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि अशी ती कोणती घडामोड असू शकते की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते दोनशेची तेजी. आणि ही दोनशेची तेजी येण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना आणखीन किती वाट पाहावं लागू शकते या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा ते साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून एका महिन्याचा विचार केला तर सोयाबीनची दर पातळी ही याच रेंजभोवती फिरणार आहे. म्हणजे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कसल्याही प्रकारचा या ठिकाणी तेजी मंदीचा सूर नाही. याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात जी दोनशेची तेजी येणार आहे याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजाराचा कसल्याही प्रकारचा सपोर्ट असणार नाही हे लक्षात घ्यायला हवं. दुसरीकडे देशातील असणाऱ्या सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्या बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या पंधरा दिवसांमध्ये नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड वाढल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जो की त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेपर्यंत पोहोचला होता तो त्या ठिकाणी खाली उतरला.
पण एक महत्त्वाची जमेची गोष्ट लक्षात घ्या की पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही कमी होत जाणार आणि दुसरीकडे एकतीस मे पर्यंत नाफेडची सोयाबीन विक्री जवळपास संपल्यास जमा होणार. यामुळे भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप तयार होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या दराला शंभर टक्के आधार देणार आहे. याच्यामुळं आपण जर बघितलं तर भविष्यामध्ये आपल्याला पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसू शकते आणि येथून एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला इथून एकतीस मे पर्यंत एक्केचाळीस चौवेचाळीस दरम्यान दिसू शकतो. त्या परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करून निर्णय घेऊ शकतात. जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.